मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की तुमचं एक महिन्याचं बाळ नक्की काय काय करू शकतं. आता या बाळाच्या ब्रेनचा किंवा त्याच्या डोळ्यांचा, त्याच्या कानांचा योग्य विकास होण्यासाठी आपण कोणत्या ऍक्टिव्हिटीज या बाळासोबत केल्या पाहिजेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी डॉक्टर पंकजा पाटील साळुंखे. मी एक बालरोगतज्ञ आहे आणि एका चिमुकलीची आईसुद्धा. आपल्या या चॅनलमध्ये आपण लहान मुलं आणि आई त्यांचे वेगवेगळे प्रश्न आणि त्यावरील उत्तरं घेऊन येत असतो. पहिली activity आहे ती म्हणजे टमी टाइम. टमी टाइम या आपल्या छोट्याशा बाळाला आपण कधीपासून देऊ शकतो? तर अगदी पहिल्या आठवड्यात सुद्धा आपण टमी टाइम बाळाला देऊ शकतो. अगदी बाळाची नाळ पडली नसेल तरी सुद्धा टमी टाइम देऊ शकतो. पण कशा प्रकारे द्यायचा? तर यामध्ये आईनी किंवा वडिलांनी थोडी रेस्टिंग किंवा लीन होणारी चेअर वापरायची. या चेअरवरती आपण झोपून आपल्या बाळाला आपल्या अंगावरती घ्यायचं आणि त्याला टमी टाइम द्यायचा. हा टमी टाइम शक्यतो बाळ जेव्हा कम्फर्टेबल असेल तेव्हाच करायचा. बाळाला खूप भूक लागली आहे किंवा बाळ इरिटेबल आहे अशा वेळी हा टमी टाइम द्यायचा नाही. हा टमी टाइम आपण तीन ते पाच मिनिटं या स्ट्रेचमध्ये देऊ शकतो. हळूहळू आपण या टमी टाइमचा वेळ वाढवू शकतो. हा दिवसातून आपल्याला दोन ते तीन वेळा द्यायला हवा. बाळ जेव्हा चार महिन्याचं होईल तोपर्यंत आपल्याला हा टमी टाइम शक्यतो ऐंशी मिनिटे पूर्ण दिवसामध्ये द्यायला पाहिजे. म्हणजे हा एकाच वेळी द्यायचा नाहीये, तर आपल्याला थोड्या थोड्या पार्ट्समध्ये खूप वेळा हा टमी टाइम द्यायचा आहे. याच्यामुळे काय होतं तर बाळाचे नेकचे मसल्स किंवा त्याचे अप्पर बॉडीचे, हाताचे, चेस्टचे मसल्स स्ट्रॉंग होतात. यामुळे पुढचे जे डेव्हलपमेंटल Milestones आहेत, जसं की बाळ रांगणं, बाळ उठून बसणं, ह्यासारखे प्रकार लवकर होण्यासाठी मदत होते. दुसरं activity आहे जी आपल्याला बाळाला कॉलिकी पेन म्हणजेच बाळाला पोटात गॅसेसमुळे जे दुखतं ते कमी होण्यासाठी मदत करू शकतात. यामध्ये आपण बाळाच्या पायांची बायसिकल म्हणजे सायकलसारखी मुवमेंट करू शकतो. याशिवाय बाळाचे दोन्ही पाय धरून आपण त्याच्या पोटावरती प्रेस करू शकतो. हे देखील आपण तीन चार वेळा दिवसभरात करू शकतो. परंतु शक्यतो ह्या सगळ्या गोष्टी बाळाला फीड केल्यानंतर कधीच करू नका, कारण असं केलं तर बाळाची उलटीच होईल. तिसरी activity आहे ती म्हणजे तुम्ही बाळाशी बोलायला लागा. हे बाळाशी बोलत असताना आपण वेगवेगळे आवाज वापरू शकतो. बाळाला आपल्या मातृभाषेतूनच बोला. मला माहिती आहे की बाळाला तर काही समजणार नाहीये, पण त्याचं हे ब्रेन ह्या सगळ्या गोष्टी कॅच करत असतं आणि बाळाच्या ब्रेनच्या डेव्हलपमेंटसाठी ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात.
चौथी activity आहे ती म्हणजे तुम्ही बाळासाठी कोणतं तरी गाणं म्हणू शकता. याच्यामुळे बाळाला एंटरटेनमेंट तर होईलच, पण याचे फायदे आईला सुद्धा होतात. आई आणि बाळामधलं एक चांगलं नातं किंवा एक चांगला बॉन्ड निर्माण होण्यासाठी होतं. याशिवाय आईमधले हॉर्मोन्स बॅलन्स राहतात. हे फायदे आईला तर होतातच. शिवाय तुमचा आवाज जरी चांगला नसेल तरी बाळ काही जज करणार नाहीये आणि आईचा कसाही आवाज असेल तर बाळाला तर आवडतोच आणि बाळ तुमचं पहिल्या दिवसापासूनच फॅन होईल. पाचवी activity आहे ती म्हणजे आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं की बाळाला ब्लॅक आणि व्हाईट हे कलर्स जास्त दिसत असतात किंवा अगदी हाय कॉन्ट्रास्ट इमेजेस त्यांना जास्त चांगल्या प्रकारे दिसत असतात. अशा वेळी तुम्ही ब्लॅक किंवा व्हाईट कार्ड्स आपल्या बाळासाठी वापरू शकता. बाळाला हे कार्ड्स त्याच्या डोळ्यासमोर धरायचे आहेत आणि आजूबाजूला न्यायचे, तसेच वर खाली सुद्धा न्यायचे. तुमचं बाळ त्या कार्ड्सच्या दिशेने आपली मान आणि आपले डोळे हलवेल. याच्यामुळे बाळाचं व्हिजन इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. आणि सहावी आणि महत्त्वाची activity आहे ती म्हणजे कांगारू मदर केअर. म्हणजे आपल्या बाळाला आपल्या अंगावरती, आपल्या छातीच्या मध्ये आपण पकडायचं आणि पूर्ण पॅक करून ठेवायचं. म्हणजे त्याचं नाक किंवा चेहरा ओपन असला पाहिजे, पण बाकीचं अंग आपण झाकून घ्यायचं. याच्यामुळे बाळाच्या शरीराचं तापमान मेंटेन राहायला मदत होते. याशिवाय आई आणि बाळातलं नातंही खूप चांगलं निर्माण होतं. परंतु प्रत्येक वेळी ही गोष्ट आईनेच केली पाहिजे असं नाहीये. ही गोष्ट वडील किंवा घरातले इतर कोणतीही व्यक्ती, केअरटेकर हे गोष्ट कांगारू मदर केअर करू शकतात. कांगारू मदर केअर नक्की काय आहे आणि कशा प्रकारे करायला हवी, ती करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही नक्कीच त्या विषयावरती व्हिडिओ बनवू. या सहा activity तुम्ही नक्की आपल्या बाळासोबत करा. तुमचं बाळ या ॲक्टिव्हिटीना कसं रिस्पॉन्ड करतं हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि हा व्हिडिओ ज्या पेरेंट्सला किंवा ज्या कुटुंबांना मदत होईल अशांना शेअर करा आणि Doctor Mommy चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.